नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत तीळपोळी अगदी साधी सोपी पद्धत आणि मऊसूद आणि टिकायला देखील चार ते पाच दिवस ही पोळी चांगली टिकते. तर हे बघा, सारण ही पूर्ण शेवटपर्यंत याचं गेलेलं आहे. तर अशी पोळी कशी बनवायची ते साधी पद्धत आपण बघणार आहोत. तर इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. हे गावरान तीळ आहेत, थोडेसे काळे दिसतात पण चवीला छान असतात. तर हे तीळ आता मंद आचेवर आपल्याला चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे. तीळ भाजायला सात ते आठ मिनिटं लागतात, पण चांगले तीळ असे भाजून घ्यायचे म्हणजे पोळी देखील चांगली चविष्ट होते. हे बघा, तिळाचा थोडासा कलर बदललेला आहे आणि तडतड देखील उडतायत. असे चांगले तीळ भाजून घ्यायचे. तर अशाच तिळाचे आपण लाडू किंवा पोळी करतो त्यावेळेस असे तीळ चांगले भाजून घ्यायचे म्हणजे. तर हे बघा, तीळ उडतायत. तर छान तीळ भाजलेले आहेत. आता आपण हे तीळ काढून घेणार आहोत आणि थंड करून आपल्याला परत हे मिक्सरवर बारीक करून घ्यायचेत. हे बघा, तीळ चांगले थंड झालेले आहेत. तीळ भाजल्यानंतर चांगले थंड होऊ द्यायचे म्हणजे आपण ह्याच्यात जेव्हा गूळ घालतो तेव्हा ते चिकट होत नाहीत. तर तीळ चांगले थंड झालेले आहेत. आता हे तीळच अगोदर आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचेत. तर अगोदर नुसते तीळच फिरवून घेतलेले आहेत मी इथे. आता आपण त्याच्यामध्ये गूळ घातलाय, तर गूळ असा बारीक चिरून घ्यायचा आहे. एक वाटी तीळ घेतले होते तर एकच वाटी गूळ घ्यायचा आहे. हे बघा, चांगलं बारीक झालेलं आहे आणि अगदी मोकळं असं सारण तयार झालेलं आहे. चिकट वगैरे काही झालेलं नाही. जर सारण चिकट झालं तर पोळ्या देखील चिकट होतात आणि त्या कडक होतात. तर हे बघा, मी आता इथे काढून घेतले आणि त्याच्यामध्ये वेलची पूड आणि जायफळ पूड घालायची थोडीशी. जायफळ घातल्यामुळे टेस्ट अजून छान येते. तर हे आता आपण मिक्स करून घेणार आहोत. तर हे जरा कोरडं सारण आहे तर याच्यामध्ये एक चमचाभर साजूक तूप घालायचं आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर तूप वगैरे असं काही कडकडीत करायची गरज नाही आहे, थंडच तूप घातलं तरी छान हे सारण तयार होतं. इथे मी पीठ मळून घेतले. आपण जे चपात्याला पीठ मळतो त्याच प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं सैलसर म्हणजे आपण पोळ्या करतो त्या साईडचं पीठ मळून घेतले. कणिक चांगली मऊ करून घ्यायची आणि एक गोळा काढून घेतला आणि त्याची अशी वाटी बनवून घेतली मी. आपण जशा पुरणपोळ्याला बनवतो त्याच प्रकारे मी इथे वाटी बनवून घेतली आणि त्याच्यामध्ये असं सारण घातले. सारण चांगलं असं भरून घ्यायचं याच्यामध्ये. आपण पुरणपोळीचा उंडा करतो त्याच प्रकारे असा तिळाच्या पोळीचा देखील असा उंडा करायचा. काही जण याच्यामध्ये बेसन, खोबरं वगैरे घालतात, पण मी याच्यामध्ये फक्त तीळ आणि गूळच घातलेला आहे. तर हे चांगलं भरून झालं आहे उंडा, पिठामध्ये बुडवून घेतलाय. तर हे मी गव्हाचंच पीठ लावलेलं आहे. तर हे भरल्यानंतर असं थोडंसं हाताने पसरवून घ्यायचं म्हणजे सारण सगळीकडे कडेपर्यंत जातं.
पुरणपोळी लाटतो त्याच प्रकारे ही पोळी लाटून घ्यायची. तर हे बघा लाटून झालेली आहे. आता तवा देखील आपला चांगला गरम झालेला आहे. तव्यावर घालून घेतली आणि असं मंद आचेवर ही पोळी चांगली भाजून घ्यायची. हे बघा एक साईडनं भाजलेली आहे, त्या दुसऱ्या साईडनं मी दाखवते. बघा मस्त फुगलेली आहे पोळी. आता दोन्ही साईडनी याला तेल लावून घ्यायचं आहे. हे बघा मस्त पोळी खमंग अशी भाजलेली आहे आणि छान फुगलेली आहे पोळी. अगदी करायला साधी सोपी आहे रेसिपी. तर या मकर संक्रांतीला तुम्ही या प्रकारे अशा पोळ्या करून बघा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. बघा थंड झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. मस्त सारण सगळीकडे गेलेलं आहे, आकडेपर्यंत सारण गेले आणि चविष्ट अशी खमंग पोळी तयार झाली, अगदी मऊसूद. तरी सध्या तर मी अशा चार ते पाच पोळ्या करून घेतलेल्या आहेत, अगदी छान झालेल्या आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.